आजच्या सर्वांच्या तुमच्या आमचे सामाजिक न्यायिक दृष्टिकोनाचे प्रश्न घेऊन उभे राहिलेले आपल्या शिर्डी मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार वाकचौरे साहेब, त्यांच्याबरोबर आलेले आमच्या मुळा अकोला तालुक्याचे तळपडे साहेब, सतीश दादा साहेब, अमित दादा मॅडम, सर्वांचं आमच्या या गावाच्या माध्यमातून आम्ही सर्वांचा आभार व्यक्त करतो. आज या ठिकाणी सरपंचाने आपल्याला प्रश्न दिलेले आहेत, काही प्रश्न असतील त्यांचे केला नाही, परंतु आमच्या जो तळागाळातला या अकोला तालुक्याचा सह्याद्रीचा जो पट्टा आहे, मग नाशिकचे खासदार असू द्या, शिर्डी मतदारसंघातले असू द्या, आतापर्यंत मागील पाच वर्षापूर्वी शेजारचा संगमनेर तालुका दुष्काळामध्ये होता, पण अकोला तालुका नाही. अकोला तालुक्यातल्या लोकांचे सगळे भात वाळून गेले, आजही तीच परिस्थिती आहे. पण आम्हाला काही त्याच्यातला लाभ तर नाहीच. सांगितलं त्यांनी, आतापर्यंत शासनाच्या आम्ही रोज टीव्हीला ऐकतोय, पंचनामे करा, पंचनामे करा, भरपूर पंचनामे केले. तुम्ही अमके खाते खोला, तमके खाते खोला, सर्व खाते खोलून खोलून आमची लोक दमलेली आहेत. आणि म्हणून आजच्या या ठिकाणी मी एकच विनंती करेल, खासदार साहेबांना विनंती करेल, पुन्हा एकदा आपण तुम्हाला मागील पाच वर्षापूर्वी या अकोला तालुक्यानं चांगल्या प्रकारचं लीड दिलं होतं आणि ते लीड दिलेलं असताना आमच्या तालुक्यातलं गेले पंचेचाळीस पन्नास वर्षे आमच्या तालुक्यातली सत्ता आमचीच आहे, परंतु आम्ही टोलर खिंडीचे नारळ काही खाले काही फोडले, परंतु आमचा टोलर खिंडीचा प्रस्ताव कुठल्या कागदपत्री रेकॉर्डाला नाहीये. आमदार असू द्या, पंचेचाळीस वर्ष ते होते ना, आता पाच वर्ष ते, त्यांना दोन वर्ष गेले याच्यामध्ये कोरोनामध्ये, एक वर्ष शिल्लक राहिले. टोलर खिंडीचा प्रस्तावाची कुठं नोंद नाहीये साहेब, तुम्ही एवढं बघा. आम्ही दादा टोलर खिंडीची काही नोंद आहे? बांगरे दादा आम्ही टोलर खिंडीला गेलो आणि टोलर खिंडीला त्यांना एक अटॅकचा झटका येऊन तो माणूस त्या ठिकाणी वाचला, कडलप्तीच्या घाटाला गेले. आमच्यासारखे चार जण जण होतो म्हणून आम्ही ते धरलं आणि दादांनी सांगितलं होतं, दादांचा शब्द होता. परंतु आम्ही ज्या वेळेला दादांना सांगितलं तुम्ही त्याचा पाठपुरावा करा, पण त्याचा पाठपुरावा ज्या वेळेला करायला गेले तळपडे साहेब, तर आपल्या टोलर खिंडीची नोंद कुठंच नाही. अहो मालशेत इतका अवघड आहे, खंडाळा इतका अवघड आहे, लोणावळा इतका अवघड आहे आणि टोलरखिंड दोन किलोमीटरचा रस्ता किती सोपा आहे.
म्हणून आमची जी या सह्याद्रीच्या दर्याखोऱ्यातल्या माणसाची फसवणूक होती आणि म्हणून कुठल्या माणसावर विश्वास ठेवावा. त्या विष्णू बाळाचा मला एक शब्द आठवला पिक्चर मधला की संरक्षण असतंय, पोलीस असते, पण विश्वास कोणावर ठेवायचा? हरी पाटील म्हणत होते आम्ही विश्वास तरी कोणावर ठेवायचा. म्हणजे तशी या तालुक्याची परिस्थिती आहे. आणि म्हणून वाकचौरे साहेबांना मी आता आमच्या सरपंचांनी सांगितलंय नव्वद टक्के तर देऊच, परंतु आमच्याकडे कुठलाही माणूस आला आतापर्यंत सगळी माणसं आणि पुणे गावातला का बाहेरून कार्यकर्ता आला तर आम्ही दबून बसायचो. आता कवर लोकांच्या टोपली उचकायची. आणि म्हणून तुम्हाला सांगतोय साहेब, तुमच्याशी आम्ही गद्दारी करणार नाही, परंतु या तालुक्याचा प्रश्न मात्र तुम्ही शंभर टक्के मार्गाला लावशाल ही खात्री देतोय. आम्ही बाजारला आम्हाला आजचे दिन भरपूर आले. इतिहास बघा, शिवाजी महाराजांच्या काळात शिवाजी राजांना राज्याभिषेक करत असताना या महाराष्ट्रातल्या मनुवाद्यांनी सांगितलं होतं का शिवाजी राजे शूद्र नाही. त्यावेळेचे शूद्र नव्हते, मग आताच्या कालखंडामधले सगळं पुनर्जन्म झाला की काय, मला हा प्रश्न पडलेला आहे. आणि म्हणून आमच्या शिवाजीच्या शाहू फुले आंबेडकरांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाला जो कलंक लावणार असेल त्या मात्र आम्ही कधीच गप्प बसणार नाही. या अकोला तालुक्याची जनता तुम्हाला कधीच माफ करणार नाही. निवळ त्याच्यावर आपण पुढची जर राजकारण करत असतील तर आम्ही तुम्हाला ही सुद्धा वाकचौरे साहेब मतदान तर करूच करू, पण ज्या वेळेला मतदान होईल त्या वेळेला तुम्हाला जा विचारायचं काम आम्ही मात्र नक्कीच करणार आहोत. दुसरा एक मुद्दा मला वाटतं शिर्डीला साहेब आम्ही आलो होतो मागच्या आपल्या निवडणुकीच्या झाल्यानंतर आपल्याकडे आलो होतो, आमचे सर्व ग्रामस्थ आले होते. कार्यक्रमाची तारीख दिली होती तुम्ही. दिवसभर आम्ही त्या वेताळाच्या पायरीवरती मंडप टाकून थांबलो. त्यावेळेला तो सभा मंडपाची मागणी आमची शिल्लक होती आणि ती सभा मंडपाची मागणी तुम्हाला आम्हाला सभा मंडप नाही पण सभागृह तिथं झाला पाहिजे ही मागणी खात्री देतो. आणि जवळजवळ आमच्या गावामध्ये आलात याबद्दल आम्ही तुमचं सर्वांचं ऋण आणि आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना, दादांना मी शिवाजी दादांना मला माहित आहे अकोल्याचे सगळे कार्यकर्त्यांना मी ओळखतोय. ज्या वेळेस आमच्या अकोला तालुक्याच्या माणसावर कुठलाही प्रश्न असेल, दादांसारखे माणसं त्यावेळेला मला वाटतं कधीतरी बांगरे साहेबांसारखी माणसं ज्या माणसांकडे सत्ता नव्हती ती माणसं तडफड करायची, जी सत्ता आहे सत्तेची माणसं कधीच काम करत नाही. आणि म्हणून मी एक तुम्हाला सांगतो का ही सत्तेतली जनता ही एकदा तुम्हाला आम्ही सगळे वैतागलोय. आजचे दिन आम्हाला भरपूर आलेले, काही हरकत नाही, परंतु ज्यांना आजचे दिन आणायचे आहे त्यांचे प्रश्न आहे तो.
त्यांना शाहू फुले आंबेडकरांचे विचार बदलवायचे आहेत आणि म्हणून ही जनता बदलणारी नाही. ही ठोक आहे, एका रस्त्याची, एका मताची ही मंडळी आहे. म्हणून अकोला तालुक्यामध्ये कुठलाही खासदार जरी आला तर त्याच्याशी आम्ही गद्दारी करणार नाही, पण जे आले त्यांची जागा त्यांना आम्ही दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. मागील वर्षामध्ये विहिरीमधलं एक कुटुंब, विहिरीमध्ये नवरा बायको पडले, अतिशय गरीब कुटुंब. मग आमदार साहेब असतील, आमदार आमचंच आहे, खासदार साहेब असतील ते आमचेच आहे, सरपंच आम्ही तिथे गेलो, पोलीस बंदोबस्त, माणसं पडून त्यांची मौत झाली, पण खासदार साहेबांना संरक्षणासाठी पोलिसांच्या गाड्यांची लाईन लागली. पण यांनी त्याच्या कुटुंबियासाठी खासदार साहेबांनी थोडी तरी मदत करायला पाहिजे होती. एवढाही तुमच्याकडे काही अपेक्षा नव्हती आमची, आमच्या गावासाठी काही देऊ नका.
आम्ही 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 गाव सरपंचांना पाच पाच हजार रुपये दिले. मी त्यांनी होतो, त्यांनी पाच हजार रुपये, पाचशे रुपये तरी द्यायला लागत होते.
दादा तुम्हाला सांगतो, आमच्या परिसरामधला तुम्हाला चांगला अनुभव आहे, तरुण दादांना चांगला माहिती आहे, सतीश दादांना चांगलं माहित आहे, त्यांच्या बरोबरचे काम करणारे पोर आहे. एखाद्या माणसावर, कुटुंबावर जर प्रसंग आला तर आमची बाहेर जे पोरं आहेत शंभर शंभर पन्नास पन्नास रुपये वर्गावणी काढून मजुरी त्या पोरांना देतात. त्याही कुटुंबियाला ऐंशी हजार रुपये दिलेले आहेत. इथे मागच्या वर्षी आमच्या इथे किडनीचा राजू nadekar म्हणून एक पोरगा आमच्या महाराष्ट्रातल्या सर्व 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 जे सर्वसामान्य आहे त्यांनी शंभर रुपयापर्यंत पावती फाडली. पण एवढा मोठा खासदार आला तर त्यांनी मला वाटतं एक पाच पन्नास हजाराचा निधी देता आला नाही. ही खंतेची बाब आहे. या ठिकाणी मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं आभार व्यक्त करतो आणि माझ्या या गावाच्या वतीनं आम्ही मागे आमदाराला सुद्धा शब्द दिला होता, दादांना माहित आहे, आम्ही शब्द दिलेला तो पाळतो. ज्या वेळेला आमदार किरणजी लहामटे निवडून आणायचे होते तर आम्ही शब्द दिला होता. आमच्या तळ्यातली फक्त बावीस मतं बाहेर गेलेले, बावीस मतं गेले. आणि याही वेळेस तुम्हाला सांगतो, परंतु मात्र जाब आम्ही नंतर तुम्हाला विचारणार आहोत, यात काही शंका नाही. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय बुद्ध.